Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती रोहिदास वाडा पनवेल येथे मोठ्या उत्साहात साजरी. बौद्धजन पंचायत समिती पनवेल तालुका शाखा क्रमांक एक भीम प्रेरणा क्रीडा मंडळ व रमाई महिला मंडळ प्रज्ञानगर रोहिदास वाडा यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव दिनांक चौदा पंधरा एप्रिल रोजी विविध कार्यक्रम येथे ठेवण्यात आले होते. त्याचप्रमाणे सोळा एप्रिल रोजी रायगड सम्राट उत्कृष्ट निवेदक पुरस्कार प्राप्त प्रवीण मोहकर प्रस्तुत जल्लोष भीमक्रांतीचा ऑर्केस्ट्रा सादर करण्यात आला. या ऑर्केस्ट्रामध्ये शिंदेशाही बणाचे गायक भोसले रायगडचे उत्कृष्ट गायक गायिका वादक यांच्यासोबत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कलाकारांच्या माध्यमातून प्रत्यक्ष दर्शन घडवण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे भाजपा रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, रायगड भाजपा नेते अनिल भगत, नितीन पाटील, अनुसूचित जातीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, रायगड सम्राटचे संपादक शंकर वायदंडे आदी मान्यवर उपस्थित राहिले. यांचा यथोचित मान सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मेहनत घेणारे अध्यक्ष विजय गायकवाड, कार्याध्यक्ष अमित जाधव, उपाध्यक्ष प्रदीप उपाध्यक्ष मनोज गायकवाड, उपाध्यक्ष संजय जाधव, संजीव सचिव अजय जाधव, सहसचिव प्रवीण दुष्मीकर, खजिनदार हरेश जाधव, संदेशवाहक नरेश जाधव आदी मान्यवर यांनी सर्व नागरिकांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम जो आहे तो यशस्वी केला.
आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आज कला क्रीडा सांस्कृतिक महोत्सव या रोहिदास वाड्यात ठेवलेला आहे. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे नेते, उपस्थित राहिले सर्व रोहिदास वाड्यातले आमचे सर्वच माता भगिनी असतील किंवा इतर बंधू भगिनी असतील, सर्वांचंच मी ह्या कार्यक्रमासाठी स्वागत करतो आणि आज आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. हे मगाशी आपण गाणे ऐकलं असेल, मला वाटतं जे भोसले जे शिंदेशाहीमधले जे कलाकार आलेले आहेत त्यांनी एक सुंदरसं गाणं म्हटलं का बाबासाहेबांची जयंती आली म्हणजे काय पर्वणी आली आणि प्रहार किंवा सकाळ सकाळ होते ती सकाळ त्यांचं स्वागत करते, त्यांना वारा घालते. म्हणजे त्यांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यांचे जे विचार आहेत आणि ही राज्यघटना ज्यांनी लिहिलेली आहे, जे हक्क प्रदान केलेले आहेत आपल्याला सर्वांना, त्याबद्दल सर्वांनीच आदर करावा असं त्यांनी मला वाटतं हे विश्वगुरु संदेश मगाशी म्हटलं प्रवीण जाधव प्रवीण जाधव यांनी का त्यांनी जे काम केलेलं आहे, जे संविधान लिहिलेलं आहे, ते संविधानामध्ये उच्च असो, छोटा असो, लहान असो, मोठा असो किंवा श्रीमंत असो, त्यांना समान हक्क देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि ती राज्यघटना आज फक्त भारत देशामध्ये नव्हे तर त्याचं जगभरामध्ये त्याचं स्वागत होतं का अशी राज्यघटना कोणी लिहिली असेल तर एकमेव हे बाबासाहेब आंबेडकर असे आहेत. त्यांचे विचार हे जगामध्ये आज मला वाटते विचार त्यांचे घेतले जातात आणि आज ह्या विचारावर त्यांचे विचार जागृत ठेवण्यासाठी अशाच प्रकारचे कार्यक्रम आज जगामध्ये घेतले जातात.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बौद्धजन पंचायत समिती पनवेल शाखा क्रमांक एक, भीमप्रेरणा क्रीडा मंडळ आणि रमाई महिला मंडळ यांच्या विद्यमाने या ठिकाणी दरवर्षी भव्य अशा पद्धतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही साजरी केली जाते. दरवर्षीच या ठिकाणी येण्याचा हा साहजिकच गेली अनेक वर्षाची परंपरा आम्ही या ठिकाणी येतो. त्यामुळे या ठिकाणी या उत्सवामध्ये हा उत्सव साजरा केलो करतात, त्याबद्दल खरं म्हणजे या तिन्ही संघटनांच्या संस्थांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, सगळ्यांना धन्यवाद व्यक्त करतो की अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी एक दिवस दोन दिवस हा सोहळा होतो, पण गेल्या तीन चार दिवस वेगवेगळ्या स्पर्धा आणि वेगवेगळ्या प्रकारचे खेळ या ठिकाणी आहेतच, पण काही वक्ते सुद्धा मी बॅनरवर बघतोय की वक्ते त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. अशा पद्धतीचा एक सो-, चांगला सोहळा आपण सगळेजण साजरा करताय, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि याचबरोबर आजचा हा जो कार्यक्रम आहे, आपण खरं म्हणजे भीमगीतांचा कार्यक्रम ऐकायला सगळेजण उत्सुक आहात आणि या ठिकाणी प्रवीण मोहोकर असतील किंवा प्रत्येक गायक हा आपापल्या गाण्यांमधून माननीय बाबासाहेबांची जी कीर्ती आहे ही आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवत आहेत.
आज या ठिकाणी बौद्धजन पंचायत समिती तालुका पनवेल शाखा क्रमांक एक आणि भीम प्रेरणा क्रीडा मंडळ आणि माता रमाई मंडळ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या या बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो.